गाड्या तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा तिन्ही गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या.
कोण होतोय फायनलला पहिल्या गुलालाचा मानकरी?
सेमीफायनल एकचा निकाल. अचानक मित्रमंडळ पवारमाळा कलेढोण अपसिंगे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली स्वरांजली पवार. तिघात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालका त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. बुयालची गाडी लढत चालू झाली. खेळ आदतचा, खेळ चिलीपिलीचा. अतिशय सुंदर. सेमीफायनल तीनचा निकाल. प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली बाबुराव बोडरे गंगोतीकरांचा या ठिकाणी. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या तुषारचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळवली तुषार ड्रायव्हरने. आता बेलेवाडीकरांचा राया पळाला आणि त्याच्यासोबत निकाल गेला कॅमेऱ्याकडं. वळवा सेमीफायनल सहा लावून घ्या. सेमीफायनल सहा लावून घ्यायचे. सहा मध्ये एकला जय भवानी प्रसन्न अमर पांडुरंग मोरे. सेमीफायनल या मैदानाचा सहा सुटला.
लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. वळा सेमीफायनल या मैदानातला शेवटचा सात सुटण्यासाठी सज्ज झाला. डोळ्याचं पारणं फिटणारा शेवटचा सेमी. सेमीफायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल ताटला या मैदानातला सेमीफायनल सात सुटला. सात मध्ये सुंदर अशा गाड्या, एक गाडी बाद झाली, तीन गाड्या पळतात, तिघात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे, कस पणाला आहे पलीकडे विठ्ठल आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेम विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकेय अजय शेठ जाधव कलढोणकरां आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा तेजा पळाला डावीला आणि उजवीला पळाला चा फेरा सुटला.
अतिशय सुंदर.
पेन आणि कागद द्या.